प्रेक्षकांनो नमस्कार, आमच्या चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. यावेळी आपल्यासोबत आहे रवी कुमार राठी. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश संघटक आणि सचिव आहात. आणखीन murtizapur विधान मतदारसंघातून आपण संभावित उमेदवार आहात. सर
सर्व लोकांचा आणि आपले जे प्रेक्षक आहेत त्यांचाही मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
सर आम्ही तुमच्याकडनं जाणून घेऊ की आपलं हे जे murtizapur विधानसभा जे क्षेत्र आहे, मतदारसंघ आहे, कशा प्रकारची अशी चुरशीची लढत आहे आणि काय आपले मुद्दे आहे, विकासाचे मुद्दे, काय समीकरण आहे, काय व्यूहरचना असेल आपली मतदारसंघात, त्याबद्दल सांगा.
इथे murtizapur मतदारसंघात दोन आम्हाला अपोजिशन आहे, एक बी जे पी आहे, एक वंचित आहे. त्यां-, त्यांचा दोघांचाही चांगलाच फॅक्टर असते, म्हणजे ती त्रिकोणी लढत असते इथे. तर इथे थोडा जो जास्ती जोर लावेल त्याचा त्याची सीट निघते, म्हणजे बराबरी लढत चालते आणि तो जो थोडासा जास्ती ताकद लावणार त्याची सीट निघणार आहे. आता मागील पंधरा वर्षापासून लोकांनी विकासावर मतदान दिलेला, पण काही तिनं त्यांना असा अपेक्षासारखा काम दिसला नाही. ते हिशोबाने लोक नाराज आहे इथे मतदारसंघातले आणि ते अपेक्षांनी आता महाविकास आघाडीकडे, पवार साहेबाकडे आता राष्ट्र हे murtizapur मतदारसंघ राष्ट्रवादी सुटणार असं आम्हाला वरतून माहिती मिळालेली आहे. आमचे नेत्यांनी सांगितलं की हा murtizapur मतदारसंघ अकोला जिल्ह्यातला राष्ट्रवादीला सुटणार आहे, आदरणीय शरद पवार गटले. तर ते हिशोबानं आम्ही तयारी करत आहे. मागील मी आठ वर्षापासून तयारी करत आहे. मागच्या विधानसभामध्ये मध्ये मला बेचाळीस हजार मतदान भेटलं आहे आणि तेव्हापासूनही मी काही घरी बसलो नाही. माझ्या मतदारसंघातील लोकाले प्रत्येकाले मी म्हणजे भेटीगाठी चालू आहे, त्यांचे जे काही समस्या आहे ते सॉल्व्ह करायचं काम चालू आहे. आणि विशेष म्हणजे आजची कंडिशन अशी आहे की पूर्ण महाराष्ट्राचा कल बदललेला आहे. महाविकास आघाडीची सरकार येण्याची शक्यता आहे, तर सर्व जनतेने चांगला प्रेम देत आहे. आणि विशेष म्हणजे इथे कसं आहे की विकासा विकासाच्या नावाने काहीच नाही, कमिशनखोरी चालू आहे पूर्ण शंभर टक्के इथे, म्हणजे दहा वीस टक्के कमिशन घेणं चालू आहे. नाव घेत नाही कोणाचं, पण दहा वीस टक्के सर्व पब्लिकला माहीत आहे. तर विकासाच्या नावाने लूट चालू आहे इथे, ते लूट बंद करायसाठी आपण आम्ही समोर येत आहे. आणि विकासाचा आपण जे प्रश्न विचारला विकासाबद्दल आपला काय आहे, तर माझ्या शेतकऱ्याबद्दल असं आहे की चोवीस तास वीज उपलब्ध करून द्यायची त्यांना, आणि त्याच्यानंतर त्यांच्या शेतापर्यंत पाईपलाईननी पाणी आणून द्यायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुष्कळ ठिकाणी आपण पाहिलेलं आहे, पण इकडे कोणी लक्ष देत नाही. आम्ही आमचे आमदार होते तुकाराम भाऊ बिडकर, मागील पंधरा वर्ष पहिले त्यांनी काही बॅरेजेस आणलेले आहे. ते बॅरेजेस आतापर्यंत कंप्लीट झाले नाही, पंधरा वर्ष झाले. मागील आमची अडीच वर्षाची सरकार होती तेव्हा पाचशे तेहतीस कोटी रुपये का काटेपूर्णा बॅरेजसाठी आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आणले होते पाचशे तेहतीस कोटी रुपये. त्याच्यानंतर उमा बॅरेजसाठी सातशे सात कोटी रुपये जयंत पाटील, आदरणीय जयंत पाटील साहेबांनी दिले आम्हाला इथे मूर्तिजापूर मतदारसंघासाठी. ते सँक्शन झाले होते, लगेच आमची सरकार पडली, तर तेव्हा नंतर आले ते थोडे, पण सँक्शन आम्ही केला होता. असा विकासाच्या कामाने आम्ही काही नसतानाही भरपूर निधी इथे आणलेली आहे. आणि
भाऊ, आपण हेही बघितलेलं आहे की जे murtizapur विधानसभा जे क्षेत्र आहे, मतदारसंघ, इथे काटेरी संघर्ष आहे. आणखीन आपण शरद पवार गटतर्फे आपण उमेदवार आहात, तर मला सांगा कशा प्रकारचे चॅलेंजेस तुम्हाला येऊ शकतं, काय लढत होऊ शकतं, त्याबद्दल सांगा.
इथे अशी कंडिशन आहे की मागील मला बेचाळीस हजार मतदान भेटलेलं आहे, ते मतदान आताही माझ्यासोबतच आहे. आणि शिवसेना आता आमच्या सोबत आहे, शिवसेनाची पंचवीस हजार मतदान जवळपास आहे. तर आता लोकसभेमध्ये आम्हाला चौसष्ट हजार मतदान भेटलेलं आहे. आमचे जे डॉक्टर अभय पाटील साहेब होते त्यांना चौसष्ट हजार आमचे मतदारसंघात murtizapur मतदारसंघातून भेटलेलं आहे. आम्ही जवळपास आठ हजारच मत मागे आहे. आणि इतकी नाराजगी तो विद्यमान आमदाराबद्दल आहेच, तर भविष्यात म्हणजे एक चांगला पर्याय, कारण का इथे कसं जातीवाद वातावरण आहे थोडासा, म्हणजे इथे हिंदू एस सी चालते murtizapur मतदारसंघात, तर त्याच्या हिशोबानं लोकांचं चांगला प्रेम आहे. आतापर्यंत लोकांचे भरपूर कामं केले आपण. आणि विशेष म्हणजे माझा एक टार्गेट आहे की दहा हजार युवकांना आपण रोजगार उपलब्ध करून द्यायचा, त्यासाठी माझा कार्य चालू आहे. जवळपास हजार युवकांना आपण रोजगारवर लावलेलाही आहे. आणि भविष्यात समजा काही चांगला पद आला तर शंभर टक्के आपले जे बेरोजगार युवक आहे murtizapur मतदारसंघाचे, त्यांच्यासाठी माझा विजन तयार आहे. त्यांना सांगत आहे की मी की तुम्हाला कशा प्रकारे मी तुम्हाला रोजगार उपलब्ध करून देणार. तर सर्व पब्लिक लोकांना समजते की इलेक्शनचे तोंडावर हे लाडकी बहीण योजना आणली म्हणजे त्यांचा मनशा काय आहे.
हो.
लोकांना रिश्वत देणं हे फक्त त्यांचा मनशा आहे, बाकी त्यांना काही बहिणाबद्दल काहीच नाही आहे. अगर बहिणीबद्दल काही त्यांना अगर समजा आपुलकी होती तर सिलेंडरचे भाव वाढले नसते, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले नसते, आणि जे महागाई आहे आज जे त्यांचे घर खर्च जे चालत आहे ते डबल झालेला आहे, दुप्पट झालेला आहे पाच सात वर्षात, तर ते कमी झाला असता. त्यांना काही बहीण बहिणाबद्दल काहीच नाही आहे, फक्त तोंडावर इलेक्शन आहे त्याच्यामुळे देऊन राहिले, त्याच्यानंतर ते बंद करणार आहे. मला शंभर टक्के शाश्वती आहे. सांगू इच्छित आहे की इथे एम I D C मध्ये जवळपास तीनशे एकर जागा आहे, तिथे मोठा उद्योग आणून हजार दोन हजार पोरांना आपण कसा लावता येईल त्याच्यावर भर देणार. आणि इतर गोष्टीत मी माझा एक रवी राठी जनसेवा फाउंडेशन म्हणून युवकांसाठी तयार केलेला आहे, त्याच्यात युवकांबद्दलच काम होणार आहे. त्याच्यात प्रत्येक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून त्यांना कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल त्याच्यावर हा फाउंडेशन काम करत आहे. पहिले हजार पोरांना आपण लावलेला आहे रोजगारली नोकरीवर, आणि भविष्यातही आपल्याला टार्गेट आहे की आमचा फाउंडेशन टार्गेट आहे की दहा हजार युवकांना नोकरीवर किंवा रोजगार उपलब्ध करून द्यायचा, आणि त्याच्यावर हा फाउंडेशन काम करत आहे. प्रत्येक प्लॅटफॉर्मवर युवकांना कसा बेनिफिट कसा देता येईल त्याच्यावर काम करणार.
तुम्ही शेतकरीबद्दल सांगितलं, शेतकऱ्याबद्दल आमचा असा आहे भविष्यात माझा स्वतःचा प्लॅन की चोवीस तास वीज उपलब्ध करून द्यायची, त्याच्यानंतर पाईपलाईननी पाणी त्याचे शेतापर्यंत आणून द्यायचा आणि सर्व जे शेत रस्ते आहे ते कंप्लीट करायचे. आतापर्यंत त्याच्यावर कोणी लक्ष देत नाही आहे. तर हे भविष्यात माझा प्रामुख्याने काम राहील. भविष्यात पक्षांनी माझ्यावर विश्वास दाखवला तर जनताचा विश्वास माझ्यावर शंभर टक्के आहे आणि मा माझी मतदारसंघाची जनता मला भरपूर प्रेम देत आहे. त्यांची मनापासून इच्छा आहे की रवी राठीला तिकीट भेटली तर आम्ही शंभर टक्के निवडून आणतो. कारण काय की त्यांची मनाची इच्छा आहे की हा सेवक आहे, सामाजिक आणि धार्मिक कामात पुढे राहते. मला राजकारणात तसंही गंध नाही, मला माहीत नाही राजकारण काय आहे, मला समाजकार्यात इंटरेस्ट जास्ती आणि आदरणीय पवार साहेबांचाही हेच आहे की ऐंशी टक्के समाजकार्य, वीस टक्के राजकारण. ते हिशोबाने आम्ही काम करत आहे. समाजकार्यात मला जास्ती आवड आहे. शंभर टक्के महाविकास आघाडीला फायदा होणार होणार आहे. आदरणीय पवार साहेबांनी म्हटलेलं आहे की दोनशेचे वर जागा येणार आहे आणि परिस्थिती तशीच आहे. शेतकरी नाराज आहे पूर्ण, म्हणजे महाराष्ट्रातील शेतकरी नाराज आहे आणि विशेष म्हणजे शेतकरीच आहे जे बदल करू शकतात आणि युवक नाराज आहे, युवकांना नोकऱ्या भेटून नाही राहिल्या, युवकही बदल करू शकतात. महिलांना असुरक्षित वाटत आहे. हे लाडली बहीण कशासाठी आणली? त्यांना वाटत होतं की आम्हाला मतदान कमी होऊन राहिलं, मतदान हो होऊ नाही राहिला, ते हिशोबाने लाडली बहीण आणली, लाडला भाऊ आणणार, आणखीन लाडला काही आणणार. तर हे आता लोकांना माहीत आहे की इलेक्शनच्या तोंडावर हे सर्व आणलेलं आहे, तर त्यांना वाटते की भाई हे लॉलीपॉप देऊन राहिले, काही करत नाही. मागील दहा पंधरा वर्षापासून लोक पाहून राहिले ना, त्यांना काही भेटलेला नाही.
गाव पातळीवर, तालुका स्तरावर आपण एक एक गाव पिंजून काढताय, आपलं व्यक्तिश भेट होत आहे लोकांसोबत, तर येथील जे मतदार बंधू आहे त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
मी त्यांना एकच हात जोडून विनंती करतो की तुमचा पोरगा म्हणून, तुमचा भाऊ म्हणून, तुमचा तुमच्यातलाच म्हणून मला एक एकदा संधी द्या, प्रेम द्या आणि शंभर टक्के तुमच्या मनासारखा त्याच्यापेक्षाही चांगला करून दाखवणार आणि आपल्या मतदारसंघात महाराष्ट्रात एक नंबरवर आणण्यासाठी मी जे काही माझ्या इकडून होईल ते प्रयत्न करणार आहे.